नीलगाय घराच्या आत तर रानडुकर घरावर. पावसाळा सुरू झाल्यानंतर वन्यप्राणी जंगलात स्थिर होतात. असे असताना पावसाळ्यात जंगली प्राणी गावांमध्ये येऊ लागले आहे. वरोरा तालुक्यातील मजरा गावात आज नीलगाय आली. ती दोन घरांमध्ये शिरली. घरातील वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. काही दिवसापूर्वीच वरोरा तालुक्यातील दहेगाव येथे रानडुक्कर घरावर चढल्याची घटना घडली होती. घरात शिरली, त्या घरातील वस्तूंचे नुकसान केले. यामध्ये ती जखमी झाल्याने घरातच बसली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. त्यानंतर जखमी नीलगाईस ग्रामस्थांच्या मदतीने पकडून उपचाराकरिता वरोरा शहरातील पशुवैद्यकीय रुग्णालयात आणण्यात आले. वरोरा तालुक्यातील दहेगावमध्ये काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचले. पाणी साचून मार्ग बंद झाला. यातच रानटी डुकराने गावात प्रवेश केला. नागरिक त्याला गावाबाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागले. त्यावेळी चक्क रानडुकराने घरावर चढून तिथून पसार झाला. यापूर्वी नीलगाय वरोरा रेल्वे स्थानकावर पोहोचल्याची घटना घडली होती. वरोरा तालुक्यातील मजरा गावात रविवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास नीलगायच्या मागे कुत्रे लागले. ती जीवाच्या आकांताने पळत सुटली. आश्रयासाठी चक्क जितेंद्र नन्नवरे यांच्या घरात शिरली. घरातील अनेक वस्तूंचे नीलगायने नुकसान केले.